गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर हा माझा पहिलाच व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की तर माझं आहे ते लव्ह मॅरेज आहे. तर लव्ह मॅरेज केल्यानंतर मुलींना किती सगळं काही ते ॲडजस्ट करावं लागतं ते तुम्हाला माझ्याकडे बघून कळतच आहे की माझी डिलिव्हरी झालेली आहे. माझ्या डिलिव्हरीतसुद्धा माझ्यासोबत नवरा सोडून कोणीच नव्हतं, कारण माझ्या पहिल्या महिन्यापासूनच एवढा त्रास होत होता की 6 महिने मला पाणीसुद्धा, तसं तर शेवटपर्यंत मला पाणीसुद्धा पचत नव्हतं, पण अतिशय प्रमाणात त्रास काय असतो प्रेग्नेन्सीचा तो म्हणजे तर मला 6 महिन्यापर्यंत झाला. तरी माझ्यासोबत फक्त माझा नवराच होता. आणि तुम्हाला तर माहीत आहे की माझा आहे तो शॉप आहे, म्हणजे मी काही जॉब वगैरे करत नाही, माझे मिस्टर काही जॉब वगैरे करत नाही. आमचा आहे तो छोटासा बिझनेस आहे, छोटासा बरं का, म्हणजे खूप असा मोठा पण नाही की आम्ही बिझनेसमॅन पण आहे असं नाही आहे, की आमचा एक छोटासा बिझनेस आहे. तेच बघत बघत आम्ही हा म्हणजे घर खर्च करतो. आम्ही दोघं पण मशनीवरती काम करतो. पण मध्येच मला म्हणजे आमचं ठरलं होतं की बाहेर जोपर्यंत काम करतो आहे तोपर्यंत कसं आम्ही सोबतच काम करतो. तर आणि आम्ही लव्ह मॅरेज केलेलं आहे, त्यासाठी मग आम्हाला आमचं बाळ सांभाळायला कोणी पण नाही ना, ते तिकडच्यांनी ॲक्सेप्ट केलेलं आम्हाला, ना माहेरच्यांनी ना सासरच्यांनी, असं झालेलं आहे. आम्ही दोघंच आहे, म्हणजे मला सगळे आहेत, आई वडील भाऊ बहीण असूनसुद्धा सगळे नसल्यासारखे, कारण माझ्यासोबत कोणीच बोलत नाही. आणि त्यांचा तर काही विषयच नाही, त्यांना तर कोणीच नाही आहे. म्हणजे जरी आहेत आई आहे बहीण आहे असं, म्हणजे आता बोलतच नाही, ॲक्सेप्टच करत नाही आपल्या प्रॉब्लेममध्ये, ते आपल्यासोबतच नाही, आपल्या काही अडचणीसुद्धा समजून घेत नाही. मान्य आम्ही काही पैसा पाणी मागत नाही आहे, पण आमचं दुःखसुद्धा शेअर करायला आमच्याजवळ असं हक्काचं माणूस आमच्या एकमेकाशिवाय कोणीच नाही आहे. आता माझी डिलिव्हरी झालेली आहे, डिलिव्हरीतसुद्धा माझे आई वडील वगैरे कोणीच नव्हतं आलं. आणि म्हणजे मला माझ्या मैत्रिणींनी सपोर्ट केला आणि म्हणजे मैत्रीण होती माझ्यासोबत. आणि गव्हर्मेंटमध्ये करायचं म्हटलं तर कसं आपल्यासोबत एखादी लेडीज लागते, कारण ते सगळं आपल्यालाच करावं लागतं. पण आम्ही प्रायव्हेटमध्ये केलं कारण आमच्या मागे कोणीच नव्हतं. आणि जर प्रायव्हेट सिव्हिलमध्ये जर केलं असतं तर कोण थांबलं असतं, बाळाला कोणी घेतलं असतं, माझं कोणी केलं असतं, हा भरपूर सारे प्रॉब्लेम होते. त्यासाठी आम्ही ठरवलं की खाजगीमध्ये करायचं. आणि मग खाजगीमध्ये केल्यावर सगळं ते करतात, सिस्टर लोक आहेत ते सगळं करतात. तर त्यांनी माझं अतिशय म्हणजे व्यवस्थित डिलिव्हरी केली. आणि मेन म्हणजे ओळखीच्या एक होत्या आमच्या, म्हणजे नातेवाईकच होत्या, त्यासाठी जास्त लक्ष देण्यात आलं माझ्या. आणि आत्ता होय पहा मी घरी आलेली आहे, पण बाळाला आंघोळ घालायलासुद्धा कोणी नाही आहे, का मला आंघोळ घालायला मालिश करायलासुद्धा कोणी नाही आहे. आणि म्हणतात ना की कधीच केलेलं नाही, मला बाळाला आंघोळ घालता येत नाही, मला घेता येत नाही. आणि मग वरून माझं शिजर झालेलं आहे, त्यासाठी पण तुम्हाला पण माहिती आहे की शिजर म्हटल्यानंतर कसं काय लेडीज एक उठणार हे करणार. हे बाळ आहे ते फक्त 6 दिवसाचं आहे, म्हणजे मी 6 दिवसाची डिलिव्हरी झालेली आहेत. आणि हे पहा मी बाळाला घेऊन बसलेले आहे, कारण मी विचार करते की आंघोळीला कोणाला बोलवावं आणि आंघोळ कशी घालावी, काय करावं, सगळा विचार करते. आणि शेवटी म्हणजे मला असं, मलाच हे मला आणि माझ्या नवऱ्याला असं वाटत होतं की डिलिव्हरी झाल्यानंतर म्हणजे आम्हाला एखादं बाळ झाल्याच्यानंतर आमच्या घरचे ॲक्सेप्ट करतील म्हणून आम्ही हा निर्णय घेतला. पण शेवटी कसं असतं, कोणी कोणाचं नसतं. एकदा सोडून दिलं दिलं. आज 7-8 वर्ष झालं आम्ही दोघांनी पण घर सोडलेलं आहे, आम्ही सेपरेट राहतो ना. आमचं येणं जाणं आहे का त्यांनी आम्हाला बोलवलं का आम्ही त्या म्हणजे आम्हाला तर आशाच आहे की त्यांनी आम्हाला बोलवावं, हे करावं, ते करावं. आम्ही मस्त खूप प्रयत्न केले त्यांना त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये यायचं, त्यांच्यासोबत बोलणं, हे करणं, ते करणं, पण नाही, आमचे फोन उचलत नाहीत, काही नाही, काही नाही. तर असं फेस करावं लागतं डिलिव्हरीनंतर. आणि स्वतःच्या गावात राहणं आणि दुसऱ्याच्या गावात राहणं खूप फरक पडतो. आणि वरून आम्ही रेंटने राहतो. भरपूर असे आमच्या लाईफमध्ये प्रॉब्लेम आहेत. आणि त्यात आता हे छोटंसं बाळ आणि ह्या छोट्याशा बाळाची जबाबदारी, आता हे तर सगळं मलाच करावं लागणार. आणि माझंसुद्धा माझे मिस्टरच करतात. घरात झाडू, पोछा, फरशी, मला नाश्ता देणं, दुपारचं जेवण देणं, म्हणजे बाळातपणीचं कसं जेवण असतं हे पण तुम्हाला माहिती आहे. पण माझ्या नवऱ्याला ह्यातलं काहीच माहीत नाही. पण गुगलवर, सॉरी, यूट्यूबवर सर्च करून करून माझा माझा नवरा सगळा काय आहे ते मला टायमावर देतो. आणि आमचं बाळपण म्हणजे एकदम व्यवस्थित आहे की असं नाही आहे की तो ते की आम्हाला त्रास देतं की रडतं की हे करतं, हे खाल्ल्यावर पचत नाही त्याला, ते खाल्ल्यावर पचत नाही, असं काहीच नाही आहे. म्हणतात ना, ज्याचं कोणी नसतं त्याचं देव असतं. बाळपण सगळं काय ते ॲडजस्ट करते. म्हणजे अजिबात हे खाल्ल्यावर त्रास दिला, रडलं, त्याला पचलं नाही, दुधात काही गेलं, असं काहीच नाही, थंडी वगैरे असं काहीच नाही आहे. तर मला नीट बाळाला घेता पण येत नाही, कारण माझं शिजर झालेलं आहे. तरी पण मी आणि मला हे दिवसभर असं घेऊन बसावं लागतं. असं पण मला अंग टाकतासुद्धा येत नाही की थोडा वेळ की मी पडीन म्हणून. तर मला एकच सांगायचं आहे की आता डिलिव्हरीचं पेशंट घरात आहे आणि घरात कोणाचा आधार नाही आहे, त्यासाठी मग किती काही काही सगळं ॲडजस्ट करावं लागत असेल ते तुम्हाला काही सांगायची गरज नाही आहे. म्हणजे आम्ही याच्यातच खुश आहे की माझी डिलिव्हरी एकदम व्यवस्थित झालेली आहे. हा मान्य शिजर झालं काही प्रॉब्लेममुळं, कारण बाळ आहे ना ब्रीच पोझिशनमध्ये होतं, त्यासाठी माझं शिजर झालेलं आहे. आणि ते शिजरचं जाऊ द्या, सगळं जाऊ द्या, पण बाळ एकदम सुखरूप आहे, व्यवस्थित आहे, हेल्दी आहे, ह्याच्यात आम्ही खूप खुश आहे. नाही तर बाकीचे काही प्रॉब्लेम झाले असते, बाळाला एकीकडं, मी एकीकडं, मग बघायला कोणी नव्हतं, वरनं पैशा पाण्याचे पण प्रॉब्लेम, हे सगळे प्रॉब्लेम होते. मला फक्त एकच सांगायचं, लव्ह मॅरेज करणं हे एवढं म्हणजे घातक आहे, खतरनाक आहे. म्हणजे लोक एक वेळेस आहे ना मौत स्वीकारतील, आपल्या मुलांचं आहे ना मरण स्वीकारतील, पण आपल्या मुलांना स्वीकारणार नाहीत. हे मी माझा स्वतःचा अनुभव आहे, म्हणजे माझा स्वतःचा अनुभव आहे. आज मी एवढे प्रॉब्लेममध्ये असूनसुद्धा माझ्या घरचे मला मदत करत नाही आहे, माझ्या घरचे येत नाही. ते सगळं आहे, ते व्हिडिओवर, व्हॉट्सअप स्टेटसवर सगळे बघतात, पण मला म्हणत नाही की पोरीचं शिजर झालेलं आहे, जावं, तिला सासू सासरे नाही, कोणी नाही, तिला मदत करावी की काय, अजिबातसुद्धा नाही आहे. तर तुम्ही माझी परिस्थिती बघू शकता, त्यासाठी लव्ह मॅरेज.